आज तथागत भगवान गौतम बुद्धाच्या इथं बुद्ध पहाट ही धम्मरत्न मित्र मंडळाच्या वतीने अतिशय हर्ष उल्हासामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. यामध्ये बुद्ध, भीम यांची गीतं सादर केलीच केली, परंतु प्रबोधनात्मक गीतंसुद्धा सादर केली आणि त्यामुळं बऱ्याचशा या परिसरामध्ये राजमुद्रा चौकामध्ये आत्ताच प्रवक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे की सर्व राष्ट्रीय महापुरुषांच्या जयंती असतील, स्मृतिदिन असेल, तर हा साजरा करण्याचा उद्देश म्हणजे की त्यांच्या या सर्व आज जे आणि वाटेवर आपण आहोत. आज भारत देशामध्ये महाबोधी महाविहार हे मनुवाद्याच्या ताब्यात आहे आणि संघ हे पूर्ण विश्व सुद्धा म्हणजे सांगितलं जी तिथं हिंदूच्या ताब्यात आहे, जैनाची मंदिरं जैनाच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनचे जे चर्च आहेत त्यांच्या ताब्यात आहेत, मुस्लिमाच्या मस्जिदी त्यांच्या ताब्यात आहेत. मग बुद्धाचं मंदिरच का म्हणजे हिंदूच्या ताब्यात असावं? आणि त्यासाठी जो लढा चालू आहे त्या लढ्याला आज या धम्मरत्न मित्र मंडळाने ठराव घेऊन जाहीर असा पाठिंबा दिला आणि केंद्राला सांगितलं, सूचना दिलेली आहे की लवकरात लवकर या बौद्धाचं मंदिर, बौद्ध विहार जे महाबोधी विहार आहे त्यांना ताब्यात द्यावं आणि ताब्यात द्यावं म्हणून प्रबोधनात्मक मंडळ हे करत आहे की तुम्हा सर्वांना पावन बौद्ध पौर्णिमेच्या सर्व बौद्ध बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सचिव धम्मरत्न मित्रमंडळ, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. मित्र हो, गेल्या 7-8 दिवसापासून या कार्यक्रमाची जय्यत तयारी चालू आहे आणि या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धम्मरत्न मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी मोठ्या हिरिरीने भाग घेतला आहेत. खरं म्हणजे आजचा हा जो कार्यक्रम आहे, आज मोठ्या संख्येने या ठिकाणी समाजातील बौद्ध बांधव, बौद्ध उपासक उपस्थित राहिले आणि हा कार्यक्रम त्यांनी यशस्वी केला, त्याबद्दल खरोखर त्यांचे प्रथमतः मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी धम्मरत्न मित्रमंडळाच्या हाकेला आवाज देऊन सर्वजण उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा मी ऋण व्यक्त करतो. आणि आजच्या दिवशी जो ठराव घेतलेला आहे की महाबोधी बुद्धविहार हे मनुवाद्यांच्या ताब्यामधून मुक्त झालं पाहिजेत आणि खरोखरच इतर मंदिरं जे आहेत ते ज्यांच्या त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, त्याचप्रमाणे हे बुद्धविहार जे आहे हे बुद्धांच्याच ताब्यामध्ये आलं पाहिजे, एवढे या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धम्मरत्न मित्रमंडळाचे प्रवक्ता. आज विविध पावन वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध जयंतीनिमित्त धम्मरत्न मित्रमंडळाने या सिडको हडकोतील राजमुद्रा चौक क्यू सेंटर येथे बुद्ध पहाटेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा हेतू आहे की या बहुसंख्य लोकवस्ती बहुजनांची जी आहे त्या सगळ्या बहुजनांपर्यंत आणि अखिल मानवापर्यंत फुले शाहू आंबेडकरांचा विचार पोहोचवण्याचं काम धम्मरत्न मित्रमंडळ इथून करतं. या ठिकाणी सगळ्या पुरोगामी विचाराच्या महामानवाच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या मंडळाच्या माध्यमातून साजऱ्या केल्या जातात. मग ते शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, जिजाऊ असेल, सावित्री असेल, फुले असतील, शाहू महाराज असतील, संत गाडगे महाराज असतील, तुकडोजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध असतील, अशा सगळ्यांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या या ठिकाणी आम्ही साजरा करतो. आणि या ठिकाणाहून संपूर्ण देशभर आम्ही समतेचा विचार पोहोचवण्याचा सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करतो. आज या ठिकाणी सकाळीच अखिल भारतीय भिक्खू संघाचे कोषाध्यक्ष आणि या भागातील आमच्या धम्मरत्न मित्रमंडळाचे मार्गदर्शक करुणानंद महाथेरो यांच्या बुद्धवंदनेने आजची या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी धम्मदेशनासुद्धा केली आणि त्यांच्या धम्मदेशनेनंतर पुणे येथील प्रसिद्ध गायक आयुष्यमती
मनीषा.
मंजुषा शिंदे आणि त्यांच्यासोबत संगीतकार होते भिकनदादा गवळी यांचा अत्यंत सुंदर असा बुद्ध भीम गीताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आणि खूप मोठ्या संख्येने अगदी बीडबायपासनं गारखेडा परिसर असेल, नंदनवन कॉलनी असेल किंवा इकडे पिसादेवी असेल, या सगळ्या या छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या दिशेतून लोक या कार्यक्रमासाठी आले. ते दरवर्षी येतात, त्यांचं आम्ही या ठिकाणी अगदी हर्षोल्लासाने स्वागत करतो. आणि हा जो आमचा सातत्याने ही जी सामाजिक चळवळ आहे, धार्मिक चळवळ आहे, हे सातत्याने चालवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो, प्रयत्न करत राहू. जय भीम.
हे कितवं वर्ष आहे सर? आणि आता अच्छा, या निमित्ताने तुम्ही बौद्ध बांधवांना काय संदेश द्याल?
हे आमचं 8वं वर्ष आहे. आम्ही बौद्ध बांधवांना या माध्यमातून एकच संदेश देणार आहोत की जगाला तारणारे या जगामध्ये दोनच व्यक्ती आहेत. एक पहिला आहे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध आणि दुसरे आहेत भारतीय घटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार जर तुम्ही अंगीकारला आणि तो अंगीकारून जर तो कृतीत आणला तर निश्चितपणे जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनाच्या कल्याणाबरोबर समाजाचं कल्याण होईल, देशाचं कल्याण होईल आणि विश्वाचं कल्याण होईल. हा संदेश आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून नेहमीच गेल्या 8 वर्षापासून पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर सध्या स्थितीमध्ये संपूर्ण बुद्ध अनुयायी भारत देशामधले एक चिंतेत आहेत, कारण या देशामध्ये बुद्धांचा जन्म झाला आणि ज्या ठिकाणी त्यांचं ज्ञानप्राप्ती झाली, जन्म झाला, त्यांचा महापरिनिर्वाण झालं, तिथे एक खूप मोठं असं भव्य बुद्धविहार आहे, महाबोधी महाविहार. ते आमची या कार्यक्रमाच्या माध्यमातून भारत सरकारला विनंती राहील की हे जे महाबोधी महाविहार आहे ते मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावं की जेणेकरून इथे सगळ्या प्रकारची समता प्रस्थापित होईल.